रणांगणी धारातीर्थी पडला. दुःख करण्याची ही वेळ नव्हे, प्रसंगाशी सुसंग राहणं वृषकेतू तुला अनिवार्य होय. निरीक्षण करतोय.
हम्म?
दोन हजार हस्त, एक हजार नेत्र, दिव्य तेज अवतीभोवती मला दिसतंय.
हम्म?
अ कोण आपण?
ज्याचे पाय भूमीला लागत नाहीत तो देव, ज्याच्या डोळ्याच्या पापण्या लवत नाहीत तो देव, ज्याच्या देहाची सावली पडत नाही तो देव.
हा,
आणि देवतांचे देह हे मलमूत्र विरहित असतात.
अगदी सत्य.
स्वर्गाधिपती चौदा मन्वंतर ज्याच्या ठाई आहे तो चौदा मन्वंतराचा अधिपती देवराज इंद्र तुमच्या समोर उभा आहे.
देवराज देवेंद्र महाराज, कर्णपुत्र वृषकेतू आपल्या चरणी विनम्र होतोय. आशीर्वचन असावं. भाग्य उदयांजली आलं.
बाहूंची वृद्धी होईल असा मंगल आशीर्वाद.
देवराज देवेंद्र महाराज, भाग्य माझं उदयांजली आलं. या समरांगणी खऱ्या अर्थानं आपला आशीर्वाद मिळण्याचा अलभ्य लाभ मला प्राप्त झाला. याच्यापेक्षा दुसरं सुख माझ्या जीवनात मला नाही. कारण आपली ख्याती कीर्ती मला ऐकून ज्ञात आहे. ऋग्वेदातील एकूण सुक्तांपैकी केवळ एक चतुर्थांश सुक्तात ज्या वेदांनी आपली ख्याती कीर्ती गायली गेली. देवराज देवेंद्र महाराज, प्रत्यक्षात आपलं दर्शन व्हावं ही सुद्धा आमच्यासाठी भाग्याची गोष्ट ठरू शकेल.
हम्म?
पुन्हा एकदा लाख लाख प्रणाम.
आहे मंगल आशीर्वाद.
आश्चर्य वाटलं. याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? पांडवांचा यज्ञाश्व गरुड भुवनाचे नृपती राजे इंद्रभानू यांनी अडविला.
हम्म?
यज्ञाश्वाच्या मुक्ततेसाठी आम्ही कार्यरत असताना समरांगणी आपण
हे वृषकेतू, इंद्रभानू हा या विश्वातील माझा एकमेव भक्त आहे आणि माझ्या भक्तासाठीच ही माझी सारी पायपीट या भूमंडळावर चाललेली आहे.
काय? हा
सारे प्रयत्न माझे मी करतोय, याला कारण तो माझा एकमेव भक्त इंद्रभानू आहे.
देवराज देवेंद्र महाराज, या विश्वाच्या पाठीवर भक्ताच्या हितासाठी झटणं देवतांचं आद्य कर्तव्य होय.
निश्चितच
देव या नात्यानं भक्तावर आलेलं अरिष्ट दूर करण्यासाठी आज देवराज देवेंद्र महाराज या समरांगणी स्थित झाले असा आपल्या बोलण्याचा भावार्थ झाला.
हम्म? निश्चितच.
पण देवराज, आर्दवाची विनंती कर्णपुत्र वृषकेतू आपल्याला करतोय.
हा अशी कोणती?
पांडवांनी धर्म कार्याचं आयोजन केलं.
हा
या धर्म कार्यात आपला सहभाग पांडवांना मिळावा ही माझी प्रामाणिक अभि अभिलाषा.
हम्म? हम्म.
आणि म्हणूनच आपण युद्ध न करता पांडवांचा यज्ञाश्व आमच्या स्वाधीन करून धर्म कार्यात आपण आम्हाला सहकार्य करावं ही माझी इच्छा आहे.
हे वृषकेतू, देव तत्वाला मी केव्हाही डाग लावणार नाही, कारण मी माझ्या भक्तापासून जर दूर गेलो तर भक्ताने जो माझा महिमा अडवला, ध्यान चिंतनी मला जे पूजलंय त्याचा काय उपयोग आहे.
काय ते?
आणि म्हणूनच मी म्हणतोय, इंद्र भानूचा कैवार घेऊन या रणभूमीवर मी उभा आहे, अर्थात तुम्हा पांडवांना यज्ञाश्व केव्हाही मिळणार नाही.
काय ते? देवराज देवेंद्र महाराज, आपल्या मनाचा मनोनिर्धार वृषकेतून आपल्या उघड्या कानानं ऐकला. आपल्या भक्ताचा कैवार घेऊन समरांगणी तुम्ही उभे राहिला. यज्ञाश्व आमच्या स्वाधीन तुम्ही करणार नाही हे आपण स्पष्टरित्या आपल्या वक्तव्यात बोलून दाखविला.
निश्चितच.
मग कर्णपुत्र वृषकेतू आपल्याही कर्तव्याशी निगडीत आहे म्हटलं. मी सुद्धा माझा मतप्रवाह कधी बदलणार नाही. जर तुम्ही तुमच्या भक्ताचा कैवार घेऊन पुढे जात असाल तर मी सुद्धा पांडव घटकाचा कैवार घेऊन आपल्याशी युद्ध करेन, पण यज्ञाश्वाची मुक्तता करेन.
वृषकेतू ऐक, युद्ध करण्यासाठी तुझे बाहू स्फुरण पावताय आणि युद्धाची खुमखुमी तुला एवढी झाली आहे, पण एक लक्षात ठेव, तुझं बरंच आम्ही नाव ऐकलं, बराच तू पुढे आलायस, तुझा नाव लौकिक या विश्वात वाढतोय.
हा हम्म हा हा आपल्यासारख्यांचे आशीर्वाद.
जसा तुझ्या बापाचा नाव लौकिक होता तसा तूही नाव लौकिक तुझा या विश्वात वाढवतोय.
हा हा
त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण मी काय म्हणतोय, आजपर्यंत ज्याच्या समोर तू नावलौकिक केलास ते मानव होते, मी देव आहे.
मग काय? हा देवा,
त्यांच्यात आणि माझ्यात फरक आहे.
काही हरकत नाही, थेट बोलून मोकळा झाला.
हम्म?
आमच्या उत्कर्षासाठी जी आतापर्यंत आम्ही धडपड केली ती मानवा मानवातच केली.
हम्म? आणि तुमच्या जीवनात आम्ही केव्हाही लुडबुड केली नाही, मग तुम्ही या आमच्या कार्यात तुम्ही आडवे कशाला येतात?
पण हा याला कारण आहे देवा, राग धरू नकोस, लहानशी शंका उपस्थित करतो,
नाही नाही, मी समजावण्यासाठी आलो आहे, भांडण्यासाठी आलोच नाही.
काही हरकत नाही. आपल्या मुखातून निघणारे शब्द आवडले आम्हाला. भांडण्यासाठी आला नाहीस तर देवा समजावून सांगण्यासाठी तू आला.
समजावण्यासाठी आलो आहे.
पण लहानशी शंका उपस्थित करतोय, कारण तुझ्या वक्तव्यातून घोटाळा माझ्या मनात थोडा निर्माण झाला.
शंका? अरे विचार, देव बोलल्यानंतर माणसाच्या मनात घोटाळे निर्माण होतात, कारण माणसाचं मन, मानवाचं मन हे घोटाळ्यानेच भरलेलं आहे.
राग धरू नकोस. हा, आणि माणसाचे घोटाळे देवतांनी सोडवायलाच हवे, आणि म्हणून सांगतोय
हा, सगळेच नाही, माझ्या पायाशी आला त्यांच्याच सोडवतो, सगळ्यांचे नाही.
देवा, तुझ्या पायापर्यंत जो आला त्यांचे घोटाळे तू सोडविलेस.
हा निश्चितच.
साधारण मी इथपर्यंत आलोय म्हणजे तसा देवतांच्या पायाजवळच आहे म्हण, पण माझा घोटाळा आता सोडवणं तुला अनिवार्य आहे, कारण बोलण्यातून गुंता तू बराच निर्माण करतोय
हा नाही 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 तू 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 आलास म्हणजे काय? तू इथं आलास काय?
का?
देखल्या देवा दंडवत, देव दिसला की नमस्कार केला, जसा तू आहे.
असा त्याचा अर्थ नव्हे.
हा
देखल्या देवा दंडवत असा त्याचा अर्थ नव्हे.
हा
मी कृष्ण उपासक आहे. देवता देवतेची एक निष्ठतेनं मी भक्ती करतोय.
हा
जसा इंद्रभानू राजा इंद्रभानू तुझी भक्ती करतोय तसाच मी सुद्धा गोपाल कृष्णाची भक्ती करतोय.
हा हम्म
माझ्या देवाचं नामस्मरण मी मनोमनी करतोय.
हा
तेव्हा माझा देव समोर असला तरी माझा दंडवत आहे, नसला तरी माझा दंडवत आहे.
हा हा
देवा देखील देवा दंडवत म्हणू नकोस. माझी लहानशी शंका देवा, नकळत नकळत तो बोलून मोकळा झाला.
अशी कोणती? हा हा
मानवा तुमच्या मी लुडबुड करायला आतापर्यंत आलो नव्हतो.
नाही.
मग देवा मला सांग, मानवात जर तू लुडबुड करायला आला नाहीस तर मला सांग, माझी पितृदेवता अंगराज कर्ण, या अंगराज कर्णाला ज्यावेळी जन्मतः अक्षय कवच कुंडल सूर्य देवतेनं प्रदान केली होती, मग मानवाच्या जीवनात जर देवराज देवेंद्र लुडबुड करत नाही तर ब्राह्मणाच्या वेशात येऊन कवच कुंडल कशी काय नेली?
हा हा हम्म
काही अंशी लुडबुड दिसली,
शाबास शाबास. फिरून फिरून आलास पण शेवटी जागेवर आलास.
जागेवरच राहणार आम्ही. मी जागा सोडणार नाही.
सुंदर.
बहुतांश देवा तुझ्या बरोबर आज पहिल्यांदाच बोलतोय.
हा हा
देवराज देवेंद्राचं सानिध्य बहुतेक आज पहिल्यांदा लाभलं, त्यामुळं मनाला टोचेल असं काही बोललो तर अजूनही हात जोडून क्षमा मागतोय, पण लुडबुड करत नाही म्हटलंच म्हणून सांगितलं, राग करू नकोस.
पण नाही नाही मला टोचून बोलणारे जागोजागी आहे. मी टोचून कुणी बोललं म्हणजे मला राग येत नाही. मी माझं काम प्रामाणिकपणे करतोय.
हम्म.
कारण चौदा मन्वंतराचा अधिपती म्हणून देवताने जे माझ्या पाठी माझ्या मागे कार्य सोपवलंय, हे दुसऱ्याची कितीही कुणी जरी टोचणी केली, मागे येणारा मी नव्हे. मी माझ्या कामाशी प्रामाणिक आहे.
मग देवा माझ्या प्रश्नाचं समर्पक उत्तर दे.
राहिला तुझा प्रश्न.
मानवात जर तू लुडबुड करत नाहीस, मी तर थेट तुला सांगेन, माझी पितृदेवता मृत्यूच्या दाढेत गेली याला जबाबदारच देवा तू.
हम्म?
राग धरू नकोस, कारण ती कवच कुंडल माझ्या पित्याकडे जर राहिली असती ना, माझ्या पित्याला कधी काळाची भीती नव्हती.
ए वृषकेतू,
मृत्यूचं द्वार सताड उघडं झालं देवा तुझ्यामुळं, मानवात लुडबुड केलीस म्हणूनच झालं.
ऐक, तुझ्या बापाचा मृत्यूचं खापर तू माझ्या माथ्यावर फोडतोय, पण एक लक्षात ठेव, अरे युद्धभूमीवर ज्यावेळी तुझा बाप उभा राहिला त्या अठरा दिवसाच्या महाभारतीय युद्धापूर्वीच ब्राह्मणाच्या रूपात येऊन त्याच्या अंगावर असणारी, जन्मतःच अंगावर असणारी कवच आणि कुंडल या इंद्र देवतेने हस्तगत केली असं तू म्हणतोय.
सरळ आहे, हे खोटं आहे का? हा अगदी.
एक लक्षात ठेव, अरे माझ्या जर मनात आलं असतं आणि त्या कवच कुंडलाचा जर सदुपयोग झाला असता, तो कवच कुंडलाचा उपयोग जर दुरुपयोग म्हणून त्याने केला असता तर तुझ्या पित्याला मी जन्मतःच मारला असता.
काय? हा हा
याचं कारण लक्षात घे.
कारण?
अरे ज्यावेळी कुमारिका माता कुंती, आता हे सगळं तुम्हाला माहिती आहे, कारण कुमारिका मातेने प्रसवलेला सूर्य मंत्राने अभिमंत्रित केलेला तुझा पिता अंगराज कर्ण याचा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी त्या कुमारिका मातेनं त्याला जलात सोडला होता.
हा
जलदेवता ही माझी अंकित आहे, जलाची देवता माझ्या आधिपत्याखाली आहे आणि जर का ती जलाच्या जलदेवता माझ्या आधिपत्याखाली असेल तर त्या जलात बुडवून त्याच वेळी मी त्याला मारला असता, पण मारला नाही. याला कारण आहे अजान जीवाने या विश्वात जन्म घेतलाय आणि तो जन्म घेतलेला जीव अजान आहे, त्याला काही कळत नव्हतं. पण ज्यावेळी त्याचा अतिरेक झाला त्यावेळी त्याच्या अंगावर असणारी कवच आणि कुंडल मी हरण केली. याला दुसरंही कारण आहे, तो कर्ण मरावा म्हणून नाही, त्या कर्णाचा मृत्यू व्हावा आणि तुझा बाप तुझ्यापासून दूर जावा म्हणून मी ती कवच कुंडल हरण केली नाही. तर जन्मता त्याच्या अंगावर असणारी कवच आणि कुंडल, या कवच आणि कुंडलात अमृताचा अंश होता आणि हे अमृत फक्त आमच्या देवतांच्या सानिध्यात असतं. त्या अमृताचा दुरुपयोग होऊ नये आणि त्या अमृताच्या दुरुपयोगानं या विश्वात रणकंदन माजू नये आणि म्हणून जोपर्यंत ती कवच कुंडल त्याच्या अंगावर होती तोपर्यंत तो अजिंक्य होता, तो अमर होता आणि म्हणूनच त्याच्यावर असणारा तो अमृताचा अंश हरण करण्यासाठी ब्राह्मणाच्या रूपात जाऊन त्याची कवच कुंडले मी हरण केली. काय माझं चुकलं?
म्हणून ही लुडबुड केलीस का?
हम्म
काही हरकत नाही. माझा संभ्रम एकच होता. तू म्हणालास मी मानवात लुडबुड करत नाही. देवा, दुसरी गोष्ट, तू थेट म्हणालास मी देवतांचा देव आणि गोपाल कृष्ण म्हणे मानवांचा देव.
हम्म
मग तुझ्या वक्तव्यात तू स्पष्ट केलंस.
हा?
देवा, ज्या गोपाल कृष्णाची एकनिष्ठतेनं मी भक्ती करतोय तो देव माझा मला प्रिय आहे.
हा? त्या देवाचा गोडवा गाऊ नकोस, त्या देवाचा गोडवा गाऊ नकोस, कारण तुला मी मगाच सांगितलंय तो मानवातला देव आहे आणि मी देवतातला देव आहे.
कारण देवा, म्हणूनच मी म्हणतोय विश्वाच्या पाठीवर कुठल्या भक्तानं कुठल्या देवतेची भक्ती करावी हा त्याच्या मनाचा प्रश्न झाला.
हा? हा?
इंद्रभानूला वाटलं इंद्र देवतेची भक्ती करावी, त्यानं तुमची भक्ती केली. आमच्या मनदेवतेनं आम्हाला ग्वाही दिली, आम्ही गोपाल कृष्णाची भक्ती केली. पण तुझ्या बोलण्यातून वाईट एकाच गोष्टीचं वाटलं. तेव्हा तू काय म्हणालास? मी देवतांचा देव आणि माझा देव मानवांचा देव.
हम्म.
माझ्या बापाची कवच कुंडल तू घेऊन गेलास ब्राह्मण वेशात. ती कवच कुंडल जर राहिली असती तर माझ्या बापाला कोणी मारू शकलं नसतं. ती तू घेऊन गेलास म्हणून माझ्या बापाला मृत्यू आला. याचं जेवढं दुःख झालं नाही तेवढं या तुझ्या वाक्याचं झालं. कसं ते तुला सांगतोय देवा, तो जर देवतांचा देव आणि माझा देव गोपाल कृष्ण जर मानवांचा देव, तर याच मानवांच्या देवानं तुझी फटफजिती केलेली आहे हे विसरू नकोस.
हा? काहीतरी बोलू नकोस,
देवा, तुझ्या गर्वाचं गर्वहरण याच मानवातील देवानं केलेलं आहे, विसरू नकोस.
काहीतरी बोलू नकोस. कोण माझी फटफजिती तुझ्या देवानं केली, या गोपाल कृष्णाने केली.
हा हा
ऐकूया ऐकूया, गोपाल कृष्णानं माझी केलेली फटफजिती त्यांचा फक्त म्हणून तुझ्या तोंडून मला ऐकायची आहे.
काय देवा, माझ्या देवानं तुझी केलेली फटफजिती मला तुला ज्ञात नाही असं म्हणायचं नाही, पण ज्या अर्थी तू कथित केलंस म्हणजे तुझ्या मनात किंचितता आता भीती वाटू लागली. हा आता काय बोलेल आणि काय सांगेल, बरोबर? म्हणूनच तू म्हणालास मला तुझ्या मुखातून ऐकायचं आहे.
हे बघ,
मी काहीतरी बोलणारा नव्हे. माझ्याकडे जो मुद्दा आहे त्यावर माझा विश्वास आहे आणि तो ठामपणे मी माझ्या वक्तव्यात सांगणार.
ऐक, आता तू म्हणालास,
तुझी फटफजिती केली हे सत्य आहे की नाही ते सांग.
आता तू म्हणालास की माझं मन भित्र बनलंय, मी घाबरलोय.
काय
मी जर घाबरलो असतो तर इथे उभाच राहिलो नसतो. लक्षात ठेव. अरे हा देवतांचा राजा इंद्र किंवा कुणाला घाबरत नाही. विचार, तुझ्या बाल बुद्धीनं जेवढे वार माझ्या मनावर करायचे असतील तेवढे वार कर. ते वार झेलण्यासाठी मी सुसज्ज आहे.
मग ऐक देवा, मी कुठल्या आधारावर बोललो हे मी तुला स्पष्ट करून सांगेन. माझा देव म्हणे मानवांचा देव आणि तू देवतांचा देव. विश्वाच्या पाठीवर बारा आदित्य अष्टवसू, अकरा रुद्र, देवेंद्र आणि प्रजापती अशा तेहतीस कोट देवदेवता. पण माझ्या देवानं प्रत्यक्षात या देवाचं अस्तित्व आणि देवाचं देव पण साऱ्या मरत मानवांनी ग्राह्य मानलं.
हं?
तो माझा देव मानवातील असून सुद्धा तुझी फटफजिती कशा रीतीनं करतो हे जर का मी तुला सांगावं तर ऐक.
हा?
देवा, याआधी माझ्याच गोपाल कृष्णाचे भक्त तुझ्या नावानं इंद्रोत्सव साजरा करत होते, याची तुला कल्पना असेल.
हम्म
पण माझा देव गोपाल कृष्ण यानं इंद्रोत्सव साजरा करत होते.
इंद्रोत्सव नेमका कुठं केला आणि केव्हा केला याची याच मला विस्तारित करून सांगशील तर जरा बरं होईल.
ऐक, विस्तारित विस्तारित पद्धतीने सांगतोय. देवा, ब्रिजवासी म्हणजे माझ्या देवाचे परम भक्त. हे ब्रिजवासी गोवर्धन पर्वतावर खऱ्या अर्थानं इंद्रोत्सव साजरा करत होते. पण माझ्या देवानं इंद्रोत्सव साजरा न करता गोपोत्सव कोणत्या रीतीनं साजरा केला जाईल याकडे नेत्र कटाक्ष वळविला. इंद्रोत्सव तुझा बंद केला आणि गोपोत्सव सारे ब्रिजवासी आनंदानं साजरा करू लागले. हे तुला पाहावलं नाही म्हणून तू काय केलंस, तुझा राग तुझ्या डोक्यापर्यंत गेला आणि म्हणून मेघ देवतेला तू आज्ञा केलीस. मेघ कडकडू लागले, पुष्कळ अशी वर्षा झाली. पण त्यावेळी त्या पावसाचा त्रास ब्रिजवासियांना होऊ लागला. म्हणून ब्रिजवासी गोपाल कृष्णाला शरण गेले. त्यावेळी गोपाल कृष्णानं काय केलं, गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलला आणि ब्रिजवासियांचं संरक्षण केलं. तुझी फटफजिती झाली तेव्हा तू काय केलंस, काय आहे ती शस्त्रास्त्र गोळा केलीस आणि गोपाल कृष्णापर्यंत आलास. गोपाल कृष्णाशी युद्ध केलंस, तुझं काही चालेना म्हणून गोपाल कृष्णाला शरण गेलास. आणि त्यावेळी गोपाल कृष्णाला शरण गेल्या कारणानं गोपाल कृष्णानं देवा तुला अभयदान दिलं. मग मला सांग, मानवांच्या देवानं ही तुझी फटफजिती केली, हे आता काही अंशी विसरत होतास की बाजू मारत होतास?
सांग. चांगली चांगली अगदी गोपाल कृष्णाचा कैवार घेऊन अगदी फिरवून फिरवून अगदी गोष्ट अगदी चांगली रंगवून सांगितली.
याला कारण होतं, माझ्या देवाचा मला स्वाभिमान आहे, जसा इंद्र भानूचा तुला स्वाभिमान आहे.
काय रे काय रे काय रे
देवा मला सांग, हे सत्य की असत्य?
म्हणजे त्याच्यातर्फे माझं गर्वहरण झालं असं तुला म्हणायचं आहे?
गर्व हरणच झालं.
ए वृषकेतू, ऐक
तो देवतांचा देव असून सुद्धा मानवाच्या देवानं तुझं गर्व हरण केलं.
ऐक, माझं गर्वहरण कुठेही झालं नाही. उलट त्यानं ज्या ज्या वेळी या भूमंडळावर जन्म घेतला त्या त्यावेळी मी त्याला सहाय्य केलेलं आहे. अरे मला सांग, स्वर्गात तुझा देव येतो काय आणि माझ्याकडे पारिजातक मागतो काय? मला सांग, या भूमंडळावर एखाद्या बायकोनं आपल्या नवऱ्याकडे जर एखादी वस्तू मागितली आणि नवऱ्यानं त्याला ती आणून दिली तर तो बायक बायकोच्या आहारी गेला असं म्हटलं जातं.
ते सांगू नको मला, ते सांगू नको.
म्हटलं जातं की नाही?
देवा, तुझी फटफजिती झाली की नाही तेवढं सांग.
ऐकून घे, ऐकून ऐकून घे.
हो किंवा नाही? देवा, माझा प्रश्न एकच आहे. मानवांचा देव म्हणून जर माझ्या देवाला तू हिणवतोयस आणि तू देवतांचा देव म्हणतोय, तर देवतांच्या देवाला मानवांच्या देवांनीच गर्भहरण त्याचं केलं की नाही एवढं सांग.
ए ऋषकेतू ऐक, मी का हे तुला सांगतोय, पारिजातक त्याला मी दिला, पारिजातक घेऊन तो खाली आला.
हा हा
कारण हे हे तुला सगळं ठाऊक ठाऊक नसेल कदाचित म्हणून तुला सांगतोय. तो पारिजातक घेऊन खाली आला, सत्यभामेसाठी त्याने पारिजातक आणला, लावला सत्यभामेच्या दारी आणि फुलं पडली त्या रुक्मिणीच्या दारी.
हा
म्हणजे याचा अर्थ काय, त्या बायकांवरही त्याचा विश्वास नाही. एकाच्या अंगणात फुलं हसरी गोड आणि दुसऱ्याच्या कपाळी झाडाचं खोड. अरे असा हा तुझा देव, त्या देवाला स्वतःच्या बायकोची बायको कळली नाही, तू म्हणतोय त्याने माझं गर्भहरण केलं.
देवा, माझ्या देवानं आपल्या बायकोसाठी काय केलं हे मला माहित असेल किंवा नसेल हा प्रश्न निरुत्तरात आपण ठेवूया.
हा? हा?
पण तू काय म्हणालास देवा, तू थेट तुझ्या वक्तव्यात सांगितलंस, वृषकेतू तुझा देव मानवातला देव आणि मी देवतांचा देव, मग मानवांच्या देवानं तुझं गर्भहरण केलं की नाही, होय किंवा नाही एवढं सांग, मग पुढे जाऊया.
तू अरे अजून तू लहान आहेस.
हा, मी मान्यच करतोय.
या गोपाल कृष्णानं माझं गर्वहरण केलं असं तू आताच बोलला.
हा हा
आता आता तुला नेमक्या कुठल्या भाषेत मी सांगू?
गर्भहरण केलं ना,
बोध पल्लवी वापरू, नेत्र पल्लवी वापरू की कर पल्लवी वापरू?
मला समजेल अशी भाषा वापर आणि सांग.
हा, तुला समजेल अशी.
हा
लहान मुलाला ही सगळी भाषा या सगळ्याच भाषेला समजावलं जातं.
हा
हा, ऐक, माझं गर्वहरण झालेलं नाही, माझं गर्वहरण झालेलं नाही.
नाही.
कारण माझं गर्वहरण करणारा या विश्वातील जर तो तुझा देव असेल तर ऐक, मी ते का केलं? जगाच्या दृष्टिकोनात आलं की देवेंद्राचं गर्वहरण झालं आणि देवेंद्र ज्यानं श्रीकृष्णाचे पाय धरले, पण मी हे का केलं याचं उत्तर मी तुला देतोय. ऐक, त्रेतायुगातील वेळ होती. सातव्या अवतारात प्रभू रामचंद्र या नावानं या गोपाल कृष्णानं जन्म घेतला होता. आणि ज्यावेळी रावणाला मारून अयोध्येत राम राज्याची स्थापना झाली त्यावेळी एक वेळ अगस्त महामुनी या प्रभू रामचंद्राकडे भोजनासाठी येऊन ठाकले. अगस्ती ऋषीचं भोजन झालं, यथेच्छ भोजन झालं आणि त्याने पिण्यासाठी प्रभू रामचंद्राकडे पाणी मागितलं. ज्यावेळी अगस्त ऋषीनं पिण्यासाठी पाणी मागितलं त्यावेळी प्रभू रामचंद्र क्षणात गैवरले गेले. कारण अगस्ती ऋषी म्हणजे कुणी सामान्य नव्हे. अरे ज्यानं एका ओंजळीत सप्त समुद्र पिऊन टाकले त्या अगस्तीला एवढं पाणी मी देणार कुठून? ही गोष्ट त्यांच्या ध्यानी येता क्षणी त्यांनी अगस्त्य ऋषीला सांगितलं की हे ऋषीवर्या, तुझी गरज आणि तुझी तहान या जन्मात नाही, तर या अवतारात नाही, तर ज्यावेळी मी कृष्ण म्हणून अवतार घेईन त्या आठव्या अवतारात, त्या आठव्या अवतारात मी तुझी तहान भागवीन. गोकुळवासी एकत्र जमा झाले. गोकुळवासियांनी इंद्राची पूजा बंद केली आणि गोवर्धन पूजा सुरू केली. गोवर्धन पूजा सुरू केल्याबरोबर प्रमाती नावाचा एक मेघ, त्या प्रमाती नावाच्या मेघाला मी आज्ञा केली, हे मेघराज जा, गोकुळवासीय माझी अवहेलना करताय, इंद्रोत्सव बंद करून गोवर्धनाची पूजा करताय, जा. हत्तीच्या सोंडेसारखा त्यावेळी पाऊस पडत होता. गोपाल कृष्णानं आपल्या नखाग्रावर गोवर्धन पर्वत उचलून धरला होता. सतत बराच कालावधी पडला जाणारा हा पाऊस, ज्यावेळी हा पाऊस एवढा मोठा पडतोय त्यावेळी गोपाल कृष्णाला त्या गोष्टीचं स्मरण झालं आणि गोपाल कृष्णानं त्यावेळी आज्ञा केली शेषाला की हे शेषराज, चल ये ये या गोवर गोवर्धन पर्वत मी जो नखाग्रावर उचलून धरलाय त्या गोवर्धन पर्वताला वरून आळ कर. शेषानं गोवर्धन पर्वताला वरून आळ केलं. सारं पाणी एकाच ठिकाणी आलं. ते आळ केल्याबरोबर एकाच ठिकाणी ती आलेला पाणी त्याच वेळी गोपाल कृष्णानं अगस्त्य ऋषीला आज्ञा केली, हे ऋषीवर्या ये ये या हत्तीच्या सोंड्यासारखा पडणारा पाऊस आणि सप्त समुद्र एवढं जल या ठिकाणी एकत्र सोंडून वाहत आहे. पी, अरे ही पिऊन तुझी तहान भागव. ऐक, मी माझं गर्भहरण झालं नाही, त्या राम अवतारात त्यानं दिलेला शब्द खरा करण्यासाठी मी एवढी वृष्टी केली आणि अगस्त्य ऋषीची तहान भागवली, माझं गर्भहरण झालं नाही.
देवा, गोष्ट बरीच लांब सांगितली, पण यातून एक प्रमाण सिद्ध झालं.
लांब करून का सांगितली?
हा
कारण ही सगळ्यांनाच माहित नव्हती.
हा
माझं गर्भहरण झालं एवढंच माहिती होतं, याच्या पुढचं काही माहित नव्हतं, म्हणून सांगितली.
बुद्धिमत्तेचं कौतुक तुझ्या. पण देवा, तू थेट म्हणालास तुझं गर्वहरण झालं नाही, पण या आधीचा मुद्दा मात्र स्पष्ट झाला. तशी बरीच लुडबुड मानवात केलीस त्या मनानं,
हम्म करावीच लागली.
होय ना?
आणि काही काय वेळी ज्यावेळी लुडबुड करण्याची मला संधी येते त्यावेळी मी निश्चितच लुडबुड करतो.
मग म्हणत होतास की मानवात लुडबुड करत नाही, म्हणजे माझं पहिलं विधान सत्य झालं.
पण पण एक लक्षात ठेव, कितीही जरी मी लुडबुड केली तरी शेवटी जय आमचाच आहे.
हम्म. हा.
कारण मी जो इथं उभा आहे तो शेवटी माझे रणांग दाखवण्यासाठी उभा आहे. आणि मग तुझं दावी हे रणरंग रंग, तुझं दावी हे रणरंग रंग, तुझं दावी हे रणरंग रंग, तुझं दावी हे रणरंग रंग रंग, अशा करी संग संग संग, अशा करी संग संग संग, अशा करी संग संग संग, मी शूराभिमानी, मी शूराभिमानी उभारण भूमी, मी शूराभिमानी, शूराभिमान उभारण भूमी करीते रणकंदन. जन हे अशा घरी संग संग संग, अशा घरी संग संग संग, चाल येण्याचा.
हा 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 वरी वरी बोले युद्धाची ये गोष्टी, वरी वरी बोले बोले युद्धाची या गोष्टी, पर सैन्य भेटी नाही झाली नाही झाली, पर सैन्य भेटी नाही झाली. वरी वरी बोले युद्धाची ये गोष्टी, वरी वरी बोले युद्धाची या गोष्टी, पर सैन्य भेटी नाही झाली नाही झाली, पर सैन्य भेटी नाही झाली. हा मनाचा उदार रायाचा झुंजार, मनाचा उदार रायाचा झुंजार, फिरंगीचा मार मारीत असे, फिरंगीचा मार मारीत असे, पर सैन्य भेटी नाही झाली नाही झाली. आ.